जर तुमचा जन्म कोणत्याही महिन्याच्या सहा, पंधरा किंवा चोवीस या तीन तारखांपैकी एका तारखेला झाला असेल तर तुमचा मूलांक असतो सहा. आणि अंकशास्त्रानुसार या सहा मूलांकाची लोकं ना उगाचच एखाद्या गोष्टीची काळजी करत बसतात आणि त्यामुळे स्वतःला त्रास करून घेतात. तसं तर या मूलांकाचा स्वामी असतो शुक्रग्रह, जो ऐश्वर्याचा, संपत्तीचा आणि सौंदर्याचा कारक मानला जातो. त्यामुळे कुठल्याही गोष्टीमध्ये हे लोक सौंदर्य शोधतात, सौंदर्याकडे लवकर आकर्षित होतात. नीटनेटकेपणा, टापटिपीतपणा यांना खूप आवडतो. तुम्ही यांच्या घरी जरी गेलात ना तरी घर आकर्षक पद्धतीने सजवण्याचा यांचा प्रयत्न असतो. त्याचबरोबर घरात गेल्या गेल्या आपल्याला प्रसन्न वाटेल असं वातावरण हे निर्माण करतात. अत्तरं, फुलं या गोष्टींची यांना आवड असते. हा आता स्वभाव थोडा खर्चिक तुम्ही म्हणू शकता, कारण की सौंदर्य आणि उच्च प्रतीच्याच गोष्टींना हे महत्त्व देतात. त्यामुळे मग कधी कधी चांगल्या गोष्टी घेण्यासाठी पैसा थोडा जास्त खर्च होतोच, पण त्याचबरोबर आपल्या जवळच्या व्यक्तींसाठी त्याग करायला सुद्धा ही लोकं तयार असतात. भावना प्रधान असूनही भावनांवर उत्तम प्रकारे ताबा ठेवतात. वयाच्या चोवीसाव्या वर्षानंतर यांचा उत्कर्ष होण्याची शक्यता असते. सगळ्या प्रकारच्या व्यसनांपासून मात्र या सहा मूलांकांच्या व्यक्तींनी स्वतःला दूर ठेवायचं आहे. खास करून मित्र निवडताना काळजी घ्यायची आहे, कारण मित्रांना तुम्ही खूप महत्त्व देता, त्यामुळे ते जर चांगले नसतील तर तुमची गाडी रुळावरनं घसरू शकते. मूलांक सहा असणाऱ्या लोकांविषयी अधिक सविस्तर जाणून घ्यायचं असेल तर Lokmat Bhakti चॅनलला नक्की भेट द्या आणि या व्हिडिओत केलेलं वर्णन तुमच्याशी किती टक्के जुळतंय कमेंट करून नक्की सांगा.